प्रसिद्ध अभिनेता Manoj Kumar आणि पंतप्रधान Indira Gandhi यांच्यात एकदा मोठा वाद झाला होता. एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये जेव्हा आणीबाणी लागू करण्यात आली त्यावेळचा हा किस्सा आहे. पंचवीस जून एकोणावीसशे पंच्याहत्तर रोजी Indira Gandhi यांनी देशात आणीबाणी जाहीर केली. आणीबाणीमुळे नागरिकांच्या अधिकारांवर बाधा आणली गेली, तसंच मीडियावरही सेन्सॉरशिप लागू केली गेली. Manoj Kumar यांनी या निर्णयाला कडाकून विरोध केला आणि हा निर्णय लोकशाही विरोधी ठरवला. पण याच कारणांमुळे त्यांना पर्सनल आणि प्रोफेशनल लेवलवर बॅकफुटवर जावं लागलं होतं. आणीबाणीचं समर्थन करावं यासाठी Indira Gandhi सरकारने Manoj Kumar यांच्याकडे एक प्रस्ताव पाठवला. हा प्रस्ताव होता एक डॉक्युमेंटरी बनवण्याचा. आणि ही डॉक्युमेंटरी कसली तर आणीबाणीच्या समर्थनाची प्री इमर्जन्सी डॉक्युमेंटरी, ज्यातून लोकांचं मत वळवता येऊ शकेल. या डॉक्युमेंटरीचं लेखन प्रसिद्ध लेखिका अमृता प्रीतम या करणार होत्या. सरकारला वाटलं की Manoj Kumar यांचं देशभक्तीचं व्यक्तिमत्व आणि लोकप्रियता आणीबाणीला लोकांचा पाठिंबा मिळवण्यासाठी उपयोगात पडेल. त्यामुळे Manoj Kumar यांना ही स्क्रिप्ट पाठवली गेली, पण त्यांनी ही ऑफर नाकारली. यानंतर Manoj Kumar यांनी अमृता प्रीतम यांना फोन करून डिरेक्टली एक प्रश्न विचारला, तुम्ही लेखक म्हणून स्वतःला विकलंय का? आणीबाणीचं समर्थन करणं हे देशाच्या स्वातंत्र्याविरुद्ध आहे, तरी तुम्ही ते का करताय? Manoj Kumar यांचे हे शब्द ऐकून अमृता प्रीतम यांना खूप लाज वाटली. त्यांनी लगेच Manoj Kumar यांची माफी मागितली. पण Manoj Kumar रागात होते. ते म्हणाले, ती स्क्रिप्ट आत्ताच्या आत्ता फाडून टाका. आणि व्हायचं तेच झालं. ही डॉक्युमेंटरी कधीच बनली नाही. मनोज कुमारांनी हा निर्णय तर घेतला, पण त्यांनी हा पंगा डायरेक्ट इंदिरा गांधींशी घेतला होता. ज्यांनी ज्यांनी आणीबाणीचा विरोध केला होता त्या कलाकारांवर सरकारकडून स्ट्रिक्ट ऍक्शन घेतली गेली होती. मनोज कुमारही त्यात अडकले. Manoj Kumar यांच्या एकोणीसशे शहात्तरच्या दस नंबरी या पिक्चरला ब्रॉडकास्टिंग मिनिस्ट्रीने बॅन केलं. Manoj Kumar यांनी स्वतःच प्रोड्यूस आणि डिरेक्ट केलेला हा पिक्चर लोकांपर्यंत पोहोचू दिला गेला नाही. त्यांचा एकोणीसशे बहात्तरचा शोर हा सिनेमा, ज्यामध्ये त्यांनी ऍक्टिंग, डिरेक्शन आणि प्रोडक्शन अशा तिन्ही भूमिका सांभाळल्या होत्या, हा सिनेमाही रिलीज झाल्यानंतर सरकारकडून डायरेक्ट दूरदर्शनवर दाखवला गेला. यामुळे थिएटरपर्यंत ऑडियन्स पोहोचलीच नाही. Manoj Kumar यांना मोठा लॉस झाला. या घटनांनी त्यांचा इंदिरा सरकारविरुद्धचा राग आणखीन वाढवला. आणीबाणीच्या काळात सरकारच्या या कारवायांमुळे Manoj Kumar थांबले नाहीत आणि त्यांनी हारही मानली नाही. त्यांनी आपल्या पिक्चरवर घातलेल्या बंदीमुळे भारत सरकारविरुद्ध कोर्टात दावा दाखल केला आणि जिंकला सुद्धा. असं सांगितलं जातं की ते भारत सरकारविरुद्ध कायदेशीर लढाई जिंकणारे एकमेव चित्रपट प्रोड्युसर आहेत. जिंकल्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स वाढला आणि त्यांचा Indira Gandhi सरकारवरचा विरोध त्यांनी आणखीन इंटेन्स केला. डायरेक्ट देशाच्या पीएमशी पंगा घेतल्याने त्यांना आणखीन जास्त प्रसिद्धी मिळाली आणि त्यांची देशभक्त ही इमेज सुद्धा आणखीन स्ट्रॉंग झाली. अजून एक किस्सा असा सांगितला जातो तो म्हणजे त्या दोघांच्या भेटीचा. आणीबाणीच्या दरम्यान Manoj Kumar आणि Indira Gandhi यांच्यात एकदा फ्रंट टू फ्रंट भेट झाली होती असं सांगतात. यात Indira Gandhi यांनी Manoj Kumar यांना आणीबाणी ही देशाच्या हितासाठी आहे असं समजावण्याचा प्रयत्न केला होता, पण Manoj Kumar यांनी आपली भूमिका कायम ठेवली होती. त्यांनी Indira Gandhi यांना स्पष्ट शब्दात सांगितलं, लोकशाहीत नागरिकांच्या फंडामेंटल राईट्सवर बंदी घालणं हे कुठल्याही तत्वात बसत नाही. ही भेट जास्त तणावपूर्ण होती असं सांगितलं जातं आणि यामुळेच दोघांमधला कॉन्फ्लिक्ट हा जास्त क्लिअरली दिसला. आपल्या पिक्चरमधून त्यांनी कायम भारतीय संस्कृती, देशभक्ती आणि सामाजिक मूल्य लोकांसमोर मांडले. जेव्हा आणीबाणी संपली तेव्हा त्यांनी क्रांतीसारखे पिक्चर बनवले, ज्यात त्यांनी परत स्वातंत्र्य आणि देशभक्तीचा संदेश दिला.
हा किस्सा त्यांच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा भाग होता. जर आपण आपल्या तत्वांवर ठाम असलो तर आपल्याला सरकारलाही घाबरायची गरज नाही, हा मेसेज त्यांच्या या भूमिकेमुळे सगळीकडे गेला आणि लोकांमध्ये त्यांच्याबद्दलचा रिस्पेक्ट अजूनच वाढला. असे होते Manoj Kumar उर्फ Bharat Kumar. वयाच्या सत्त्याऐंशीव्या वर्षी त्यांनी मुंबईत अखेरचा श्वास घेतला, पण त्यांच्या सिनेमांमधून ते कायमच आपल्या आठवणीत राहतील.